नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाघमारे. मी आहे भोयरे या ठिकाणी. भोयरे या ठिकाणी सो नीताताई तानाजी भोईरकर यांची उपसरपंचपदी निवड झाली आणि श्री सुदाम मधुकर आडिवळे यांची चेअरमनपदी निवड झाली. या दोघांची जे निवड झाली, पण या निवड तुमचा परिचय द्या पहिला.
नमस्कार, मी अमोल तुकाराम भोईरकर, उपसभापती, मावळ तालुका क्रीडा संघ. या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाची आचारसंहिता कधीही लागू शकते. त्या अनुषंगाने आपल्या सरपंच, उपसरपंच आणि चेअरमन पदाचा कार्यकाळ एक वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर या निवडणुका घेणे गरजेचे होते. विद्यमान सरपंच रामदासभाऊ भोईरकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर सौ नीताताई तानाजी भोईरकर या या ठिकाणी उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे विद्यमान चेअरमन दत्ताभाऊ तळावडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर सन्माननीय सुदाम मधुकर आडिवळे यांची या ठिकाणी चेअरमनपदी बिनविरोध निवड झालेली आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी सोसायटी आणि ग्रामपंचायत या दोन्ही संस्थांचा या ठिकाणी संयुक्त कारभार पाहत असताना गावचा सर्वांगीण विकास करायचा ध्यास या सर्व तरुणांनी असेल, स्मशानभूमी असेल, आरोग्य केंद्र असतील, अंगणवाडी असतील, त्याचप्रमाणे घंटागाडीच्या माध्यमातून आपला गाव स्वच्छ राहील असे उपक्रम या ठिकाणी आपण हाती घेतलेले आहे. माजी मुख्यमंत्री समृद्ध गाव योजना या योजनेमध्ये देखील भोयरे गावाने या ठिकाणी ग्रामपंचायतने सहभाग नोंदवलेला आहे आणि मावळ तालुक्यामध्ये 5 गावांनी या योजनेमध्ये सहभाग नोंदवला असताना सर्वप्रथम आपलं भोयरे ग्रामपंचायत ही मावळ तालुक्यात अग्रगण्य 1 नंबरला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा असणारा पुरस्कार जवळजवळ आपली शेवटच्या टप्प्यात आहे. अभियान 31 मार्च 2026पर्यंत आहे. त्या माध्यमातून राहिलेल्या 2-2.5 महिन्यामध्ये अजून चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम करून गावचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्येय या सर्व ध्येयवेडा तरुणांचा आहे.
खरंच ताई, तुम्ही आज उपसरपंचपदी निवड झाली म्हणजे तुम्हाला चांगलीच माणसं सोबत आहे, अमोलभाऊ असेल तर दुसरे काय सांगू शकता, तुम्हाला काय आनंद होतो उपसरपंचपदी तुम्ही झाला, तुम्ही काय आहे बोलू शकता?
मला आज खूप आनंद होतो की मला उपसरपंच पद मिळालं. मी गावाचा विकास करण्यासाठी.
तुम्ही सरपंच, विद्यमान सरपंच, तुमचे मिस्टर पण तुम्हाला म्हणजे त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन देतात आहे आणि तुम्ही सरपंच आहे भोयरे या ठिकाणी, काय सांगू शकता तुमचा लेखाजोखा म्हणजे थोडक्यात काय बोलू शकता तुम्ही?
नमस्कार, मी वर्षा अमोल भोईरकर, ग्रामपंचायत भोयरे सरपंच. आज या ठिकाणी नुकतंच पार पडलेल्या नवनिर्वाचित उपसरपंचपदी सौ नीताताई तानाजी भोईरकर यांची उपसरपंचपदी निवड झाली आहे आणि त्याचप्रमाणे भोयरे सोसायटीचे चेअरमनपदी श्री सुदामराव आडिवळे यांची चेअरमनपदी निवड झाली आहे. त्या माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने मी दोघांनाही त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि निश्चितच की एक तीळ सात भावंडांनी कसा खावा याचे उदाहरण, एक तीळ सात भावंडांनी कसा खावा याचे उदाहरण, जिवंत उदाहरण आम्ही लक्षात घेऊन याचे म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येकाला पद वाटून दिले आणि कारभार सोपवला आणि हे चांगलं उदाहरण आम्ही जगासमोर मांडले आहे आणि निश्चितच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे आमचा कल राहील आणि खूप कार्य करेल.
काय सांगू शकता आज तुमच्या म्हणजे तुमच्या भोयरे या गावामध्ये हा कार्यक्रम आणि तुमचे दोन सरपंच चेअरमनपदी निवड झाले आणि पूर्णतः जे वारकरी संप्रदाय तुमच्या इथे आज आले, म्हणजे पंचक्रोशीतील तुम्ही तो कार्यक्रम ठेवला, खरंच मावळ तालुक्यामध्ये चर्चा आहे, काय सांगू शकता?
नमस्कार, मी सुधीर यादव भोईरकर, माजी चेअरमन, विद्यमान संचालक, भोयरे विविध कार्यकारी संस्था. आज भोयरे विविध कार्यकारी संस्थेच्या चेअरमनपदी सन्माननीय सुदामभाऊ मधुकर आडिवळे यांची नव्याने चेअरमनपदी निवड झाली. त्याचप्रमाणे भोयरे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सौ नीताताई तानाजी भोईरकर यांची नव्याने निवड झाली. त्या कुटुंबाने एक समाजापुढे खूप मोठा आदर्श निर्माण केलेला आहे. धूळ, धूर, प्रदूषण, डीजेचं ध्वनी प्रदूषण असेल आणि पार्टीच्या जेवणाचं रूपांतर महाप्रसादामध्ये त्यांनी केलेलं आहे. हा एक जगापुढे खूप मोठा आदर्श निर्माण करून ठेवलेला आहे. त्यांनी या ते निश्चितच हातभार लावून अनेक कामे करतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. ही कामे करत असताना आमचे आदर्श अमोलभाऊ भोईरकर असतील, माजी सरपंच ऋषिकेशभाऊ कुरसुले असतील, बाळाभाऊ भोईरकर असतील, माजी सरपंच उपसरपंच रामदासभाऊ असतील, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सदस्य राजूभाऊ असेल, त्याचप्रमाणे अनेक ज्येष्ठ मान्यवर व आमच्या गावातील ज्येष्ठ कारभारी आहेत, सर्वांनी त्यांच्यावरती पदभार सोपवला आहे आणि ते निश्चितच पार पाडतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
तुम्ही आज खरं तुमचं चेअरमनपदी निवड झाली, काय वाटते तुम्हाला आणि तुम्ही काय म्हणजे काय करणार इथून पुढे, तुमचा कार्यभार काय असणार?
माझी चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मला खूप आनंद होतो आणि भावी काळामध्ये किंवा येत्या याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त पॉली हाऊस कडे वळ आहे, कल आहे, तर त्याच्यात बी बियाणे आणि खते औषधे उपलब्ध करण्याचा जास्तीत जास्त आमच्या सोसायटीचा मार्फत प्रयत्न करतो.